श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी चरित्र सारामृताचे पारायण आपण सर्वच करत असतो, मग ते एक्कावन्न असू द्या, एकवीस असू द्या किंवा एकशे आठ असू द्या. स्वामींची आपल्याकडून फक्त एवढीच इच्छा असते की आपण त्यांची सेवा करावी. बाकी तुम्ही महाराजांना किती फुलं वाहताय, काय नैवेद्य अर्पण करताय याला काही महत्त्व नसतं. तुम्ही किती मनाने सेवा करता, किती मनापासून सेवा करता याला खूप महत्त्व असतं. तर आपण महाराजांची कोणती सेवा करू शकतो? आपण फक्त महाराजांचं नाव जरी घेतलं तरी ती खूप मोठी सेवा आहे. पण कधी कधी आपले प्रारब्ध इतके असतात की त्यातून आपल्याला लवकर बाहेर पडता येत नाही. त्यासाठी सर्वात महत्त्वाची उच्च कोटीची सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे एकशे आठ, एक्कावन्न, एकवीस, अकरा, सात असे पारायण आपण करू शकतो. तर पारायण कसं करावं, कोणी करावं, का करावं हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचं, स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण का करावे? तर तुमचे बरेच समस्या असतात आपल्या सर्वांनाच, मग ते कोणाचं लग्न असो किंवा नोकरी असो, काही तुमचे अडकलेले पैसे असो किंवा कोणाचा मुलं बाळ होत नसेल तेव्हा ती समस्या असो, असे बरेच प्रॉब्लेम असतात की त्यातून मार्ग निघत नाही. त्यासाठी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करायचं असतं, मग ते एक्कावन्न किंवा एकवीस किंवा एकशे आठ. पारायण करताना सर्वात महत्त्वाचा असतो तो संकल्प. कोणत्याही सेवेची सुरुवात करताना संकल्प करूनच सुरुवात करायची आहे. संकल्प असा करायचा आहे की महाराज मी एकशे आठ पारायण करेल किंवा एक्कावन्न पारायण करेल, माझी ही इच्छा आहे ती निर्विघ्नपणे पूर्ण करू निर्विघ्नपणे पूर्ण होऊ द्या आणि मी जी तुमची सेवा करतोय ती माझ्याकडून पूर्ण करून घ्या, असा संकल्प महाराजांना करायचा आहे. तुम्ही पारायण किती करता याला महत्त्व नसतं, तुम्ही किती मनापासून आणि किती श्रद्धेने पारायण करता याला खूप महत्त्व असतं. आणि जो एकशे आठ स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करतो त्याची अशी काही गोष्ट नाही की जी पूर्ण झाली नाही. इतकं स्वामी चरित्र इतका स्वामी चरित्र सारामृत हा पवित्र ग्रंथ आहे. तुम्ही किती पारायण करता याला महत्त्व नाही, तुम्ही किती श्रद्धेने आणि मनापासून पारायण करता याला खूप महत्त्व असतं. शक्यतो एकशे आठच पारायण करा. जे एकशे आठ पारायण ज्याने केले तो एकही असा नसेल की ज्याची इच्छा पूर्ण झाली नसेल. एकशे आठच पारायण शक्यतो करा. मग ते तुम्ही दिवसाला एक पाठ करा किंवा सात दिवसात एक पाठ पारायण करा, असे तुम्हाला जसा वेळ मिळेल तसे तुम्ही करू शकता. पण आता पारायण करताना कोणते नियम पाळावेत? स्वामी चरित्र सारामृताचे पठण करताना, संकल्पयुक्त पठण करताना नियम पाळावे लागतात. तर ते कोणते नियम आहेत? तर सतो सर्वात महत्त्वाचा आहे की तो मांसाहार. संकल्पयुक्त पारायण पूर्ण होईपर्यंत मांसाहार कडकडीत बंद करायचा आहे, तुम्हाला मांसाहार करायचा नाही, हा सर्वात महत्त्वाचा नियम असतो. मांसाहार घरच्यांनी खाल्ला तरी चालेल, पण ज्या जो सेवा करेल त्याने खायचा नाही, कारण जो सेवा करेल त्यालाच मेवा मिळेल असं म्हण आहे. ज्या ज्याला सेवा करायची आहे त्याने मांसाहार खायचा नाही. आणि पारायण जर तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल तर त्या दिवशी स्किप करायचं नाही. त्या दिवशी तुम्हाला सकाळी पहाटे उठून पारायण करून मगच तुम्ही बाहेर जाऊ शकता.
जर तुम्ही संकल्पयुक्त पारायण करताय तर ते पारायण तुमच्या घरातच करणे हा पण एक खूप महत्त्वाचा नियम आहे. आणि पारायण करताना बाहेरचं खायचं नाही, परान्न पूर्णपणे वर्ज्य. आणि जर काहीच इमर्जन्सी, जास्तच इमर्जन्सी असेल, जर बाहेरचं खायचं खावं लागलं तर गायत्री मंत्र म्हणायचं आणि मग तुम्ही खाऊ शकता. आणि पारायण करताना तुमचं मन शुद्ध असणं खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर काही जण असे करतात की दिवसाला तीन तीन पाठ करतात आणि मनात असं दुसऱ्याबद्दल वाईट विचार येतात. असं करून चालणार नाही. असं जर तुम्ही केलं तर तुम्हाला कोणताच देव पावणार नाही. पारायण करताना तुमचं मन शुद्ध असणं खूप महत्त्वाचं आहे. तुमचा आत्मा हा तुमच्या परमात्म्यात असतो. त्याला माहीत असतो की हा माणूस किती वाईट आहे आणि किती चांगला आहे. काही जण असे असतात की त्यांना एका पारायणातच फरक पडतो, की काही जण असे असतात त्यांना एकवीस पारायणात फरक पडतो. तुम्ही किती पारायण करता याला महत्त्व नाही, तुम्ही किती श्रद्धेने आणि विश्वासाने करता याला खूप महत्त्व आहे. हा सगळा श्रद्धा आणि विश्वासाचा खेळ आहे. तर हे पारायण सुरू असताना आपल्याला खूप अनेक अडचणी येतात, समस्या येतात, पण तरी आपण पारायण थांबवायचं नाही. कधी कधी असं पण होऊ शकतो की तुम्ही पारायण केले आणि घरात भांडणं झाली, असं बरेच काही संकट येऊ शकतात. पण ही वेळ तुमच्या परीक्षेची असते. तुम्ही धीर सोडायचा नाही, तुम्ही तेव्हा तुमची सेवा चालूच ठेवायची आहे. महाराज तुमची परीक्षा घेत असतात की तुम्ही किती विश मनाने आणि श्रद्धेने तुम्ही पारायण करत असता हे बघत असतात. स्वामी समर्थ महाराज हे चांगल्या व्यक्तींचीच परीक्षा घेत असतात. ते नेहमी तुमच्यासोबत असतात. किती परीक्षा घेतात पण ते तुमची साथ कधीच सोडत नाहीत. आणि आणि काही लोकांना स्वामी समर्थ महाराज पैसा, नाणे, सोने सगळे देतात पण त्यांची साथ कधीच सोडत नाहीत. पण आपल्याला आपल्यासोबत स्वामी महाराजांची साथ पाहिजे, त्यासाठी त्यांची सेवा कधीही सोडायची नाही. ते ब्रह्मांड नायक आहेत, त्यांची साथ आपल्याला हवी असेल तर सेवा कधीही सोडू नका. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ हे नक्की सांगा. तुमचे काही अनुभव असतील तेही शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.